नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. वसुंधरा अजूनही तिचा गुन्हा कबूल करायला तयार नसते, पण ज्यावेळेस मध्यम काका आता व्हिडिओ दाखवतात तर वसुंधराची बोबडी वळते. व्हिडिओ बघितल्यानंतर अखेर विक्रमचे डोळे उघडतात आणि त्याला वसुंधराचं कारस्थान समजतं. त्यानंतर तो आता नंदिनीची माफी मागायला लागतो. तर मित्रांनो, नंदिनी म्हणते की या घरात राहायचं असेल तर मान खाली घालून राहावं लागेल. तर वसुंधरा आणि रम्याला तर ते घरातून काढत नाहीत, त्यामुळे त्यांची कारस्थान आता दिवसांसाठी काही बंद झालेली आहेत. यापुढे आपल्याला पाहायला मिळेल की मालिनी आता नंदिनीला सांगते की तू आणि जीवा काही दिवसांसाठी कुठेतरी बाहेर फिरायला जा. गेल्या काही दिवसांपासून घरामध्ये खरंच खूप टेन्शन होतं, त्याचमुळे आता तुम्ही कुठेतरी रिलॅक्स व्हाल. तसंही लग्न झाल्यानंतर तुम्हाला कुठेच बाहेर जायला मिळालं नाही, त्याचमुळे तुम्ही आता हनीमूनला जा. इकडे नंदिनी आता जीवाला आठवतं की आता नंदिनी आपला घटस्फोट देत आहे आणि वसुंधराचा खरा चेहरा आई बाबांना कळाला. पण जेव्हा आमच्या घटस्फोटाबद्दल सत्य समजेल तेव्हा काय होईल, माझ्या संसाराची काळजी हे करते. म्हणजे नंदिनी फक्त सहा महिन्यांसाठीच माझी बायको आहे, हे जेव्हा आई बाबांना कळेल तेव्हा त्यांना काय वाटेल असं जीवा विचार करू लागतो. तर आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.